कारंजा जगभरात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. त्यात सर्व स्तरावरून मोठ्या प्रमाणात सहभाग पाहता देशभरात बाबासाहेब आंबेडकर यांचे प्रती असलेला आदरभाव व्यक्त करीत महाराष्ट्र बहुजन पत्रकार संघ वाशिम जिल्हा कार्यालय आंबेडकर चौक कारंजा येथे अभिवादन करण्यात आले. यावेळी पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष बंडूभाऊ इंगोले, कारंजा तालुका कार्यकारिणीचे उपाध्यक्ष रामदास मिसाळ, डॉक्टर दिनेश रघुवंशी, विजय खंडार, विनोद दादाराव बहुटे, आशिष गणवीर, धोंगडे, अब्दुल अजीज राजा उल्ला खान अब्दुल जुबेर, मोनाली गणवीर आदी पदाधिकारी उपस्थित होते. सर्वप्रथम उपस्थित पदाधिकाऱ्यांनी बाबासाहेब आंबेडकर यांचे प्रतिमेचे पूजन व हारार्पण केले. त्यानंतर सामूहिक आदरांजली अर्पण केली. Javed Khan, the Sting Operation News, Karanja Lad.
The Sting Operation News, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.